महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा दर्शविणारी पंढरीची वारी सध्या जोरात असून पंढरपूरच्या मार्गावरच करमाळा तालुका येत असल्याने जवळपास सर्वच दिंड्या, उत्तरेकडून येणाऱ्या सर्वच दिंड्या करमाळा मार्गे जात असतात. तर या दिंड्यांच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा करण्याचं, स्वागत करण्याचं भाग्य लाभावे, हे पुण्य आपल्या पदरी पडावे म्हणून जो तो आपापल्या परीने आपले योगदान देत आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ अशी भागवत धर्माची शिकवण करमाळा तालुक्यानं आपल्या कृतीतून नेहमीच जोपासलेली आहे. धार्मिक तसेच जातीय सलोख्याच्या बाबतीत अग्रेसर असणाऱ्या करमाळ्यामध्ये या दिंडीच्या दरम्यान देखील ही बाब जपली जाते. मुस्लिम समाजाच्या वतीने पंढरीच्या पांडुरंगाला आपले सर्वस्व मानून त्याची पूजा अर्चा करणारे वारकरी हे पांडुरंगाचेच रूप आहेत, अशा भावनेतून वारकऱ्यांची सेवा करण्याचे भाग्य आम्हाला लाभले, असे प्रतिपादन या दिंडीचे स्वागत करणारे अल्ताफ तांबोळी यांनी केले. मध्य प्रदेशातील इंदूर येथील मातोश्री देवी अहिल्याबाई होळकर पालखी सोहळ्याचे आगमन काल सायंकाळी 7:30 वाजता करमाळा येथील श्री कमलादेवी औद्योगिक वसाहतीमधील माजी नगरसेवक अल्ताफ तांबोळी यांच्या फार्महाऊसवर झाले. यावेळी मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहाने या वारीचे स्वागत व माऊलींची सेवा केली. यावेळेस अल्ताफ तांबोळी यांनी माहिती दिली की सदरची पालखी गेल्या 10 ते 15 वर्षापासून त्यांच्या येथे मुक्कामाला येत असून त्या पालखीचे यथोचित स्वागत व सेवा करण्याचे भाग्य त्यांना लाभते. त्याचबरोबर त्यांचे बंधू महाराष्ट्र राज्य प्रांतिक ओबीसी संघटनेचे प्रांतिक अध्यक्ष उस्मान तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली करमाळा मुस्लिम समाजाच्या वतीने अध्यक्ष या नात्याने अल्ताफ तांबोळी या वारकऱ्यांचा सन्मान गेल्या 15 वर्षापासून करत आहेत. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार जयवंतराव जगताप हे उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले.
इथून दरवर्षीप्रमाणे आपण इथं मला सेवेची संधी देतात, तसंच ते प्रेम दाखवतात आणि माझ्या इथं येऊन मला आपण जे उपकृत करतात त्याच्यामध्ये मला बी थोडा बहुत पुण्याचा वाटा तुमच्यामुळं भेटतो आणि असाच पुण्याचा वाटा तुमच्याकडून मला कायमस्वरूपी मिळत राहावा हो. मी तुमची सेवा कायमस्वरूपी करत राहू. आणखीन जास्तीत जास्त जितकी बी लोक येतात, 1000 येऊन द्या, 2000 लोक येऊन द्या, काय त्याबद्दल दुमत नाही. सगळ्यांच्या सोयी व्यवस्थित दरवर्षीप्रमाणे केली जातील आणि चांगल्या चांगल्या प्रकारे करू. फक्त तिथं विठू माऊली भजी आमच्या करमाळ्यासाठी आणि आमच्या देशासाठी, आमच्या देशाला आणि आमच्या शहराला कोणाचीही वाईट नजर लागू नये. आमच्या देशाचं सदानकदा भलं व्हावं, सर्व सामाजिक लोक एकत्रित येऊन आपल्या देशाची उन्नती करावी या पद्धतीचं तुम्हाला माऊलीला मागावं आणि आमच्याकडनं मागावं. आमच्याकडनं काय चुकाबाका झाल्या असत्या तर आम्हाला माफ करा.
त्यानंतर पुन्हा
साहेब, आपल्याकडे चुका काय नाही झाल्यात की वारकऱ्यांच्या सेवा झाल्यात. आपण सतत इथं सेवा करतो, त्यासाठी मी संत ज्ञानेश्वर सेवा भजनी मंडळ आभार व्यक्त करीत आहे. आमच्यामध्ये माजी आमदारही उपस्थित आहेत, मी त्यांना आग्रह करतो की आम्हाला संबोधित करा.
रामकृष्ण हरी. आज ज्ञानेश्वर महाराज संत महाराज संत भजनी मंडळ व अहिल्या माता वारकरी आपण सगळे इंदोरकर या ठिकाणी आमच्या करमाळ्यामध्ये आपण आलात. आमच्या अल्ताफ शेठला सेवा करायची संधी या ठिकाणी मिळाली. वास्तविक हे व्यासपीठ राजकारणाचं नाही आहे, आध्यात्मिकाचं आहे. आणि आमचं व्यासपीठ वेगळं आहे. आमच्याकडं आश्वासनं दिली जातात, पूर्ण होतात का नाही होतात हे जे साक्षीदार पांडुरंगन तुम्ही आहे, पण तुमच्याकडनं निश्चित आशीर्वाद मिळतो हे जे आम्हाला बी खात्री आहे. आता अल्ताफ शेठने या ठिकाणी सांगितलं ही सेवा करायची तुम्ही दरवर्षी येत आहे. आमचे अल्ताफ शेठ हुशार आहेत, त्यांनी सांगितले की ह्याच्यापेक्षा जास्त माणसं येतील, 1000 2000 किती येतील तेवढ्यांची ते सोय करतील. तेवढ्यांची सोय करण्या इतकी परिस्थिती व्हावी ही मनात त्यांनी धरली, म्हणून त्यांनी तुम्हाला आग्रह केला आणि पांडुरंगाला साकडं घातलं की माझी परिस्थिती चांगली कर, म्हणजे मी जास्त लोकांची सेवा त्या ठिकाणी करत. आज या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाहीये, पण आपण पांडुरंगाला चाला. पांडुरंग हा सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा देव आहे. मला वाटतं अहिल्याबाईंच्या माता अहिल्या देवीचे तुम्ही काही लोक असाल, अनेक समाजाची लोक आहेत. मला वाटतं ह्या हिंदुस्थानमध्ये अनेक धर्म, जाती, पंथ सगळी लोक आहेत. पांडुरंगाचे संत सुद्धा मला वाटतं अनेक जातीचे. अलीकडे आता तुम्हाला सांगतो, लोक त्यांचं विभाजन करायला लागले. पूर्वी तसं होत नव्हतं. गोरा कुंभारांना कुंभारांच्याच लोकांनी त्यांची स्थिती हे करायची, किंवा तुम्हाला सांगतो संत हा मग पांडुरंग हा सगळ्यांचाच हे आहे. तो तुम्हाला सांगतो मुस्लिम समाजाचे मोठमोठे थोर संत पांडुरंगाला मानणारे आहेत. ताजुद्दीन बाबा सारखे आहेत, सज्जन कसाई आहे, पांडुरंगाने त्याच्याबरोबर ती हे पण केले. पण अनेक समाजाचेही मला वाटतं संत पांडुरंगाचे भक्त होते. आणि लोक आता देवाला सुद्धा त्यांच्या त्यांच्या जातीत ह्याच्यात वाटायला लागले. अनेक समाजाचे, मला वाटतं दलिताचे चोखोबा होते, कुंभाराचे गोरोबा होते, मराठ्याचे तुकाराम होते, ब्राह्मणांचे माऊली होते, असे अनेक संत आहेत. आणि ह्या संतांची आम्ही जाती सांगू शकतो, पण आतापर्यंत मला महाराज कोड उलगडलं नाही की संतांच्या जाती काय, पांडुरंगाचीच जात कळली नाही.
पांडुरंगाची जात कोणची आहे काय? म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की ही सृष्टी निर्माण करताना जे आम्ही जातीयतेत विभागलोय, मुस्लिम असतील, हिंदू असतील किंवा अन्य काही लोक असतील, आम्ही नेहमी म्हणतो की ही सृष्टी जल चर सगळं परमेश्वराने तयार केले. हे म्हणतात अल्लाने तयार केले, आम्ही हिंदूंनी म्हणतो देवाने केले, पांडुरंगाने केले. मग हे सगळं त्यांनी करत असताना त्यांच्यासाठी त्यांनी स्वतःसाठी घरं का बांधली नाही, देवळं किंवा मशिदी? ह्या तुम्ही आम्ही निर्माण केल्या. तर जात पात सोडा आणि सगळे एकत्र या. देशासाठी परमेश्वर एक आहे. आम्ही जातीवादात विभागून आम्ही आमचं स्वतःचं नुकसान करतो. म्हणून मला हे सांगायचं की अल्ताफ शेख सारखे अनेक मुस्लिम समाजाच्या लोकांनी ह्यात भाग घ्यावा आणि ईदचा त्यांच्या सणामध्ये हिंदूंनी बी भाग घ्यावा आणि हे समता भाव निर्माण व्हावा असं पांडुरंग चरणी तुम्ही प्रार्थना करा, मी करतो. ह्याच्या व्यतिरिक्त आता जास्त काही वेळ घेणार नाही. तुम्ही खूप दुरून चालत आलाय, महाराजांनी तुम्हाला बोललेले. आता वास्तविक तुम्हाला सांगतो, जेवायचंय, प्रसाद घ्यायचा आणि निद्रा घ्यायची. त्यामुळे आम्ही जास्त बोलल्यावरती तुम्ही आशीर्वादाच्या ऐवजी पुन्हा दुसरंच काहीतरी होईल. त्यामुळे इथंच रामकृष्ण हरी आणि आपला सगळ्यांना चा आशीर्वाद, पांडुरंगाचा आशीर्वाद अल्ताफ शेठच्या पाठीशी राहावा, त्यांच्या मित्रमंडळींच्या पाठीशी राहावा, त्याच्याबरोबर ते आमच्याही पाठीशी राहावा असा तुमच्या सगळ्या वारकऱ्यांना विनंती करतो. तो तुम्ही पांडुरंग चरणी पोच करावा. जय हिंद.